निश्चितपणानं माझ्यासारखा एक चिकाटीनं जिद्दीनं काम करणारा कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी म्हणून दादा अतिशय सकारात्मकपणे मला आत्तापर्यंतचा हा जो काही 5.5 महिन्याचा अनुभव आहे की इतकं तत्परतेनं छोट्या छोट्या गोष्ट, एखादी गोष्ट मी जर का सांगितली, साप्ताहिक बैठक मुंबई या ठिकाणी होती आणि त्या बैठकीमध्ये एखादी गोष्ट सांगितली तर दादा ती गोष्ट डोक्यात ठेवतात आणि नंतर काय जो तो विषय असेल, कुठं काही बैठक असेल तर त्या मीटिंग मधनं फोन करून, स्वतः फोन करून की बाबा हे असा असा विषय, इतकं तत्परता कामाच्या बाबतीत, चिकाटी, कामाचा उरक दादांचा आहे आणि निश्चितपणाने याचा फायदा आपल्या गेवराई तालुक्याला, गेवराई शहराला होईल. चांगल्या पद्धतीचे कामं आपण पुढच्या काळामध्ये आपल्या शहरामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये करू असा विश्वास.